श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती. आपणा सर्वांचं माझ्या Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आषाढी एकादशीला अनेक लोक पंढरपूरची वारी करतात व विठ्ठलाला भेटण्यासाठी जातात, उपवास करतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक हरिनामाचा गजर करत पायी चालत या दिंडीत सहभागी होतात. यालाच आषाढी वारी म्हणतात. यावर्षी आषाढी वारी सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी आहे. आषाढीला शेगावहून संत गजानन महाराज, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराज, देहूहून तुकाराम महाराज, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि मुक्ताईनगरहून मुक्ताबाई यांची पालखी पंढरपूरला येते. पंढरपूरला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. भीमा नदीच्या काठावर पंढरपूर हे शहर वसलेले आहे. पण आपल्याला माहिती आहे का, भीमा नदीला चंद्रभागा असे का म्हणतात? कारण पंढरपुरात तिचे पात्र चंद्राकृती आहे. तसेच प्रजा प्रजापती दक्ष यांनी चंद्राला शाप दिला होता. चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो शापातून मुक्त झाला आणि चंद्राचा क्षीण भाग गेला, म्हणून भीमा नदीला चंद्रभागा म्हणतात. वैकुंठ भुवनाच्या आधी वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता आहे. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. त्या संदर्भात एक ओवी आहे, आधी रचली पंढरी नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराज ही आपल्या अभंगात म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पृथ्वीवर फक्त काशी आणि पंढरपूर हे दोन तीर्थक्षेत्र नाश न पावणारे आहेत. काशीमध्ये शंकराचे आणि पंढरपूरमध्ये विष्णूचे स्थूल रूपात अस्तित्व आहे. आषाढी एकादशीपासून वर्षातील सणांचा चार महिन्याचा एक कालखंड सुरू होतो, ज्याला चातुर्मास म्हणतात. एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषावर चार महिने झोपतात. या चार महिन्याच्या झोपेत ठीक दोन महिन्यांनी ते कुशीवर वळतात. म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. चार महिन्यानंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी म्हणतात. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. आपले एक आपले एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातात म्हणून तिला देवशयनी एकादशी म्हणतात.
या दिवशी आपण विठ्ठलाची पूजा करतो. पांडुरंगाच्या ठाई विष्णू, शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. भजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे अनेक उपक्रम या दिवशी केले जातात. चातुर्मासात आपण काही नियम पाळतो. कांदा, लसण, दही व दह्याचे पदार्थ, दूध, दुधाचे पदार्थ, द्विदल म्हणजेच कडधान्य. काही जण एकभुक्त राहतात, काही जण मौन पाळतात, काही जण नित्य देवदर्शन, पूजा करतात. हे व्रत आपण या चातुर्मासामध्ये करत असतो. आषाढी एकादशी दशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला जीवनात आध्यात्मिक व भौतिक फायदे होतात. एखाद्याचे पाप नष्ट होते, सुख, शांती आणि समृद्धी आणते आणि आध्यात्मिक विकासाचा मार्ग मोकळा करतो. या दिवशी केलेले उपवास आणि प्रार्थना मन आणि शरीर शुद्ध करतात, त्यामुळेच आरोग्य सुधारते. या दिवशी आपण विष्णू मंत्र, विष्णू सहस्त्रनाम याचा जप करावा. चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढ महिन्याचे वीस दिवस आणि भाद्रपद, श्रावण, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्यातले सुरुवातीचे अकरा दिवस. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो, तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. भगवान विष्णू जेव्हा झोपतात तो महि भगवान विष्णू जेव्हा झोपतात तो महिना असे मानतात की या दिवसापासून विश्व चालवण्याचे सर्व कार्य भगवान विष्णूच्या खांद्यावरून काढून टाकले जाते आणि भगवान शिव भो शंकर भोलेनाथ हे स्वीकारतात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आणि किचन टिप्ससाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.